किती बाहेर नाही येत ती अहो माझी आई बोलत होती ज्याच्या पाठीवर तीळ असत ना ते खूप श्रीमंत असतात खोट बोलते तुझी आई आपल्या बाजूवालीच्या पाठीवरती तीळ आहे ती कुठे श्रीमंत आहे भाड्याच्या घरात तर राहते <laughs> <laughs> काय का तुला हिंदी येतं का हा एक प्रश्न विचारू का विचारा मला पाठवलंच नाही पाठवलं असतं तर खूप बरं झालं असतं ते हिंदी मध्ये बोलून दाखव मुझे भेजा ही नाही भेजा होता तो बहुत अच्छा होता मुझे भेजा ही नाही भेजा होता तो बहुत अच्छा होता मला पण हेच कायच होत जा एक ग्लास पाणी घेऊन ये मी नाही ना जा उठा आणि घ्या आजकाल तू माझं आज जरा पण काम ऐकत नाहीसा असं वागलीस ना तर मी दुसरं लग्न करेन अंडरवेअर सापडते का आलात मोठे दुसरी बायको ना ती पण घासून घ्या आणि नंतर स्वप्न बघा आले मोठे स्वप्न दुकानावर ना तर मच्छरची अगरबत्ती घेऊन या येताना आता काय मच्छरची पण पूजा करायला लागली की काय कस होणार या माणसाच बाजूवादीला काय बोलत की काय काय झालं बनव काय पण मला काय पण चालतं हो का स्वतःच्या घरी काही चालतंय पण सासरवाडीला गेल्यावर मटण चिकनच गे लागतंय गिळायला <laughs> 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 डॉक्टर कडे जाऊन काय बोलला मग डॉक्टर काय नाही औषध गोळ्या जा पाणी घेऊन ये सगळ्या त्रास सांगितला डॉक्टरला तुझ्याबद्दल काय बोलणं नाही झालं आमचं हो मला साडी घ्यायला हजार रुपये द्या ना काय आलं या साईड लावून बोल हो मला साडी घ्यायला पाच हजार रुपये द्या ना अरे आकाना ने तो है कले या कानाने तर जरा पण ऐकायला येत नाही या साईडला येऊन बोल ऐकलं का दुकानामध्ये जाऊन एक कैची घेऊन या ना मला शिलाई मशीन शिकायची तर कापड कापायला पाहिजे तुला कैची ची काय गरज तुझी जीप काय कैची पेक्षा कमी आहे का चर चर चालती नाय गजारामध्ये संतोष आपण लिहू का सरळ नाही पण कोण्यात बोललातच था ना कि मी म्हातारी दिसायला लागले म्हणून mm. कस आहे ना मला हे आवडलेच नव्हते पण माझी आई बोलली नवरा एरपट असेल ना तर संसार सुखाचा होतो असं कोणतं कोट घालून जाऊ की सगळे जण माझ्याकडेच बघतील पेटीकोट घालून जा सगळे तुमच्याकडेच बघतील आपल्याला सात वर्ष पूर्ण झाली तशी एवढे वर्ष गेले काय कळलच नाही ना काळाचं भान कैद्याला असत जेलरला नाही माझ्या छातीत खूप दुखत आहे का काय झालं मला श्वास घ्यायला त्रास होतोय अरे मग नको घेऊ ना कशाला घेते श्वास हो मी सोडून जर तुमचं बाहेर कोणत्या बाईशी लफड असेल ना तर मला स्पष्ट बोला